पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघरमधील स्पावर पोलिसांनी छापा टाकत तिघांविरोधात गुन्हा दाखल केला. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष गुन्हे शाखा यांनी खारघरमधील स्पावर छापा टाकत तिघांविरोधात 28 जून रोजी गुन्हा दाखल केला. White Orchid Spa, shop number 12, shelter com, plot number 12B, sector 8, Kharghar येथे स्पाच्या नावाने महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याची माहिती अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाला मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी बनावट गिराईक पाठवले. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकला. यावेळी रूममध्ये 7 महिला सापडून आल्या. त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतल्याप्रकरणी मॅनेजर मेहेक जहीर शेख, अजय अनिल पाटील राहणार तळवली घणसोली, अदनान खलीक शेख बोनकोडे सेक्टर 12 यांच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. स्पाच्या नावाखाली अनेक ठिकाणी गैरधंदे सुरू आहेत. या सर्वच स्पावर कारवाई करून त्यांचा परवाना कायमचा रद्द करावा अशी मागणी केली जात आहे.